आलो आलो. 1935 नाही? कोणते लालिमा का दादा? कुठपर्यंत बाजारभाव ऐकले? चांगला माल आज आहे. धन्यवाद दादा, धन्यवाद. 1935 रुपये क्विंटल लालिमा व्हेरायटी. माऊली नमस्कार. आज किती बीट आणलं होतं?
नमस्कार, 5 डाग होते.
5 डाग आणले. काय भाव निघाले आज बीटाचे? कुठून कुठपर्यंत?
सरासरी आज 1500, 1600, 1700, 2100 पर्यंत गेले.
आणि हा तुमच्या हातात आहे हा माल काय भाव गेला?
हा 2200 रुपये गेला.
2200 रुपये क्विंटल. हायेस्ट बाजारभाव कुठपर्यंत पोहोचले?
2800 पर्यंत.
धन्यवाद दादा. आपलं गाव सांगा.
मानोरी,
तालुका मानोर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. धन्यवाद माऊली. बीटाची आवक पाहू शकता मित्रांनो. बाबा, बीटाची जत्रा भरली इथं. 2300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल बीट 2300 रुपये क्विंटल.
9 रुपये 9.
ही 500 का हो माऊली? कोणती व्हेरायटी आहे? सेंट नाही माहिती. दिव्या व्हेरायटी. धन्यवाद दादा. आणि ही 9 रुपये तुमची आहे का? नमस्कार भाऊ. चांगले भाव गेले, एकदम भारी. 900 ना? हां. काय आणलं
400 रुपये गेले पा.
माऊली? नमस्कार. आज किती मका आणला होता?
हा बघा चॅनलवाले
मका किती आणला होता आज?
किती गोण्या होत्या?
गोण्या 27.
हा 27.
काय भाव गेला आज? कुठून कुठपर्यंत भाव आहे सरासरी?
10 ते 9, 5 ते 10 पर्यंत आहे.
500 ते 1000 रुपये क्विंटल.
1000 रुपये.
जसा माल तसा भाव.
हा
माऊली कुठले गाव कोणतं आपलं?
गाव आमचं आशापूर टेंभुर्णी. नाही, सिन्नर. सिन्नर.
सॉरी, सिन्नरमध्ये येते ना. धन्यवाद दादा. अशा प्रकारची आवक पाहू शकतो मित्रांनो. 3700. माऊली कोणती व्हेरायटी?
तलवार.
तलवार. किती तोडा एक सांगू शकता का?
थोडा आहे पाचवा सहावा थोडा आहे पाचवा.
आज कमी केला का जास्ती केली भाव?
सरासरी तीच आहे.
तीच आहे. ओके. 3700 रुपये क्विंटल तलवार मिरची मित्रांनो. अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता. आणि 3650 समजा 3700पर्यंत. धन्यवाद दादा. 3900 रुपये क्विंटल. माऊली किती माल आणला होता आज? लिंगामायचे ना तुम्ही? तालुका कळवण. ही कोणती तलवार? तलवार होती ना? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत पोहोचला आज मिरचीचा? शेवटचा भाव. आणि हलके माल आले होते का? धन्यवाद दादा. थोडं एक मिनिट थांबता का? अशा प्रकारचा कुरमुरा माल पाहू शकता मित्र. दादा कुठून कुठपर्यंत भाव झाले आज कुरमुऱ्याचे? कमीत कमी आणि जास्तीत जास्त?
जास्त 1200, 1300,
700-800 आणि जास्तीत जास्त
जास्तीत जास्त 11-12.
12.
चांगला चांगला माल.
हो, चांगला माल 12 पर्यंत गेलाय.
चांगला हे पाय तुमच्या समोर आहे ना, आता पान कसा कलर बिलर.
ठीक आहे, धन्यवाद माऊली, एकदम भारी. किती माल आणला होता आज? आहे का एका दिवशी?
हो, आहे ना.
ही वालपापडी आज कुठून कुठपर्यंत भाव आहेत वालचे?
आहे 1100 1200 पासून 1700 हायेस्ट.
तुमचा शेवटचा भाव ना? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
आडगाव, आडगाव.
नाशिकच्या. धन्यवाद. 1700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल घ्या. धन्यवाद दादा.
हा.
काका, तुमचा काय भाव गेला फाफडा? हा काय भाव गेला?
700 रुपये.
7 रुपये. आणि जास्तीत जास्त भाव फाफड्याचा?
हा, मार्केट आलो, एक मिनिट, 5 मिनिट.
रात्री 8 जाईल आज सांग.
तुमचा 800 गेला ना? ओके, धन्यवाद माऊली.
हा, हे पोतं खाली.
तुमचा फाफडा वाल नाही राहतो, पण आज कसं काय आणला?
चालेल चालेल.
हा पण लावला होता का? धन्यवाद. हो, कमी गेला एवढा. 1700 रुपये क्विंटल. ही व्हेरायटी कोणती?
अल्मिडा.
मोरलेडा का अल्मेडा? अल्मेडा. 1700 रुपये क्विंटल अशा प्रकारचं. धन्यवाद दादा. 1700 रुपये. दादा, ही कोणती व्हेरायटी?
मोरडेला.
मोरलेडा. हे मोरलेडा आणि अल्मेडा वेगवेगळा आहे का व्हेरायटी? त्यांचा अल्मेडा आहे, तुमचा मोरलेडा आहे. काय भाव गेला हा?
हा, 28.5.
2850 रुपये क्विंटल. आज किती माल आणला होता माऊली? कुठले, गाव कोणतं आपलं? तालुका? नाशिकचे ना? धन्यवाद. 2850 रुपये क्विंटल घेवडा मोरलेडा ना?
मोरडेला. हा.
ही कोणती बाबा व्हेरायटी?
बाबा मला नाही सांगते.
3100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा 3100 रुपये क्विंटल. ठीक आहे, धन्यवाद. 3400. किती माल आणला दादा आज? 4 पोते. तुमचं गाव कोणतं माऊली? लिंगामे, तालुका कळवण. 3400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा वैष्णवी व्हेरायटी ना? धन्यवाद दादा. 1000 रुपये शेकडा मित्रांनो अशा प्रकारचे शेपू पाहू शकता. 1 किलोपर्यंत जुडे, 1000 रुपये शेकडा शेपू. 1100 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू 1100 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडे. 900 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 1 किलोपर्यंत जुडे,
गाडी गेली तिकडे.
थोडी माती लागलेली आहे. 900 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी आहे मेथी. कुठली मेथी आहे दादा?
खेरवाडीची.
खेरवाडी.
हा, खेरवाडी.
खेरवाडी कुठं आली? दिंडोरी
खेरवाडी, पिंपरी खेरवाडी.
तालुक. अच्छा, खेरवाडीच्या. ठीक.
येतेच नाही बा का
पाठवून दे वर.
माऊली नमस्कार. आज किती मेथी आणल्या होत्या?
मेथी 1000 आहे.
1000.
हा माझ्याकडे
हा घे घे.
आणि बाबा काय भाव गेली मेथी आज?
1250
1250 रुपये शेकडा.
शेकडा.
एकदम भारी मेथी, एकदम भारी मेथी आहे. माऊली आपलं गाव कोणतं?
खडक सुक्याना, दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तालुका? धन्यवाद. जिल्हा नाशिक.
ते टाक 1200.
1200. ओके.
धरली का आमच्या हातात?
हां मग घेतली ना.
ए मोज रे.
बोला. नमस्कार भाऊ.
इडू आला बा.
हां
मार्केट लय पडलेलं आहे, शेतकरी फार चिंतेत आहे आणि नेमके 2 रुपये टाका व्हायचा टाइम
बरं. हां पाऊस आला, बरोबर आहे.
पाऊस आला.
अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. मेथी 1250 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडे, 1250 रुपये शेकडा. 2500 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कांदापात 2500 रुपये शेकडा. 3680 रुपये शेकडा. अशा प्रकारचा कांदापात पाहू शकतो मित्रांनो. 3680 रुपये शेकडा. 3680. अशा प्रकारची जळगाव बदामी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. जळगाव बदामी कोथिंबीर गेलेली आहे 1855 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडी आहे. 1855, 1 किलो प्लस जुडी आहे मित्रांनो. गावठी कोथिंबीर आहे 2000 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1 किलोपर्यंत जुडी आहे, 2000 रुपये शेकडा. प्युअर गावठी कोथिंबीर. 2400 रुपये शेकडा. चांदोडी कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चांदोडी कोथिंबीर 2400 रुपये शेकडा. 2400 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडी आहे. 2600 रुपये शेकडा. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. गावठी कोथिंबीर 2600 रुपये शेकडा.
हे दत्ता कोई दुसरं कोण नाही आलं का?